सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची परंपरा जोपासणारा छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव व भव्य मिरवणूक सोहळा येवला येथे संपन्न. येवला येथील स्वातंत्र्यवीर क्रांतिसिंग नाना पाटील यांच्या प्रेरणेने स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची ऐतिहासिक परंपरा जोपासणारे येवला शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव पाटोळे गल्लीतून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पूजन करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली आहे. पाटीलवाडा, मोठे महादेव मंदिर, काळा मारुती रोड, राणा प्रताप पुतळा, आझाद चौक, देवी खुंट, टिळक मैदान, सराफ बाजार, मेन रोड, खांबेकर खुंट, इंद्रानेल कॉर्नर थेट नव्याने निर्माण झालेल्या शिवसृष्टीवर मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी मिरवणूक मार्गावर जागोजागी ध्वज लावण्यात आले होते. या प्रसंगी खासदार समीर भुजबळ, संभाजी पवार, सुभाष पाटोळे, युवराज पाटोळे, दत्ता महाले, ऐतिहासिक शिवजन्मोत्सव समितीचे कार्यकारिणी सदस्य तसेच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे खांबेकर खुंट येथे व्यापारी महासंघातर्फे 1008 लाडूंचेही वाटप करण्यात आले. या प्रसंगी योगेश सोनवणे व व्यापारी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.